नमस्कार, मी शर्मिली आणि आज आपल्यासोबत आहेत आहार तज्ज्ञ रोहिणीताई आणि त्या आपल्याला अगदी छानसा पौष्टिक आणि रुचकर असा पदार्थ दाखवणार आहेत. मग तो पौष्टिक आणि रुचकर पदार्थ काय, त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
साहित्य म्हणजे हा पांढरा कांदा बारीक चिरलेला, मोहरी, हिंग, हळद, ही मिरची पावडर, जिरं, मीठ, सुकं खोबरं किसलेलं, शेवग्याचा पाला चिरलेला, कोथिंबीर आणि ही सगळ्या कडधान्यांची अशी भाजणी, गोडं तेल.
अच्छा अच्छा, भाजणी म्हणालात तुम्ही कडधान्यांची, त्यासाठी कुठचं कुठचं कडधान्य घेतलं?
कडधान्यांच्या भाजणीमध्ये मूग, उडीद, चणे म्हणजे बारीक चणे असतात ते, बाजरी, थोडेसे तांदूळ, किंचित म्हणजे थोडेसे गहू थोड्या प्रमाणामध्ये, धने, जिरं आणि मिरी, हे सगळं अगदी भाजून छान असं दळलेलं आहे.
अच्छा. अच्छा अच्छा, ते एकत्र भाजायचं?
नाही, वेगवेगळं भाजायचं सगळं.
अच्छा, आणि मग ते दळताना एकत्र दळायचं.
हां, एकत्र दळायचं.
चला मग पदार्थ करायला सुरुवात करूया.
हो हो, दोन्ही गॅस लाव. हां, एकदम.
ओके,
हां हां. आणि ह्यात पाणी घाल हं थोडं उकळायला.
फास्टच राहू दे. किती पाणी हवे?
घाल घाल अजून थोडं.
अजून लागेल?
बस बस. आधी आपण तेल घालूया.
अच्छा,
तेल ह्याला जरा बेतानी लागतं तसं, एक हां दोन पळ्या तरी.
जरा जास्त लागतं.
बस झालं.
तेल छान गरम झालं पाहिजे आधी.
हां, तेल तापल्यानंतर मग मोहरी घालायची त्यात. जरा छोटा चमचा दे. मोहरी कशी छान तडतडली पाहिजे.
अच्छा, म्हणजे एवढं गरम झालं पाहिजे ते, ते फोडणी दिल्यासारखं आलं पाहिजे.
हो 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 हो, फोडणीच द्यायची आपल्याला.
हो का?
हो.
जसे
हा गॅस थोडा बारीक कर, पाणी उकळलं आहे.
जे उकळी येईपर्यंत पाणी गरम करायचं.
हो, पण ते उकळतच पाणी ह्यात घालावं लागतं, म्हणून ते उकळत ठेवायचं.
अच्छा, हातच घालायचं गरम पाणी हे.
हां हां, ह्या पदार्थामध्ये. आता मोहरी थोडी तडतडायला लागलेली आहे.
हम्म.
आता थोडं जिरं घालायचं.
जिरं आणि मोहरी हे भरपूर म्हणजे फोडणीचे प्रकारच आहेत की हे पदार्थ लागतातच.
हो हो, हां, हो हो, खमंगपणा येण्यासाठी.
हो,
आणि आता हिंग घालायचा थोडासा.
हळद,
तरी अर्धा चमचा.
हां, थोडीशी घालायची.
त्या हिंगामुळे त्याला एक वेगळा सुगंध आला आता.
हो हो. आता कांदा परतवून घ्यायचे. पहिल्यांदा कांदा घालायचा आणि तो परतवून घ्यायचा.
हां, छानसा पिवळा धम्मक कांदा झालेला आहे. सफेद कांदा तर पिवळ्या रंगाचा झालाय.
हां, पण तो बदामी रंगावर यायला लागतो.
अच्छा, म्हणजे तोपर्यंत आता परतवायचा छानसा.
हं, हं. तोपर्यंत परतायचा.
हं.
आता हा शेवग्याचा पाला हा फोडणीला घालायचा.
अच्छा, त्यातच टाकायचं का शेवग्याचा पाला?
हो, त्यातच. हां.
तरी एक वाटी तुम्ही घेतला असा पाला.
हां, एक वाटी घेतलेला आहे.
नाही, ती पानं कशी कवळी पाने पाहिजेत अगदी.
हो, कोवळी कोवळी, कारण जाड झाली निबर की मग ती अशी चरचरीत लागतात.
हां हां,
हां, म्हणून हां म्हणून कोवळी पानं घ्यायची आणि ती परतवायची.
हो, त्याला चव नसते तेवढी सहज. हं.
आता हे दोन्ही चांगलं परतलेलं आहे.
हं.
आता आपण ह्याच्यामध्ये ही भाजणी घालूया.
भाजणी.
हां.
ह्यासाठी भरपूर कडधान्य आपण वापरलेले आहेत.
हो हो.
ते देखील भाजून वेगवेगळे भाजायचे आणि मग त्याचं ते पीठ तयार करायचं.
आणि हो हो, वेगवेगळंच भाजलं पाहिजे आणि पीठ तयार करायचं.
हं, हं. पण असं का असतं, वेगवेगळं का भाजावं लागतं ते?
आता धने आहेत ते आणि मूग असं सारखं भाजून चालेल का?
हं. अच्छा.
नाही चालायचं. त्यातले धने जातील करपून, मूग राहतील कच्चे.
अच्छा, म्हणजे ते
हां. आता ह्यातलं मी आधी तिखट आणि मीठ घालून घेते ह्याच्यामध्ये आणि मग आपल्याला ह्यात आधण ओतायचं आहे.
हां. अच्छा, ह्यातच.
तिखट थोडंसं, कारण आपला थोडाच आहे ह्या पदार्थ.
हो, म्हणजे अच्छा, म्हणजे ते तुमच्यावरती आहे, तुम्हाला किती तिखट लागतं की हो, आवडीप्रमाणे ते.
हं. हो हो हो, आवडीप्रमाणे. हं, हं. आणि हो ना,
मला मला कमी लागतं. हो, मला तिखट कमी लागतं.
आणि मीठ घालते आता. साधारण तिखट आणि मीठ हे दोन्ही सारखं आलं पाहिजे पदार्थामध्ये शक्यतो. आता हे हां, तिखटा प्रमाण आहे.
म्हणजे असं का? म्हणजे ते प्रमाण आहे, बरोबर.
हां, तिखट आणि मीठ. आता आधण ओतशील का याच्यात थोडंसं?
हो हो.
मी दाखवते.
सांगा किती?
हं.
ओतत राहू?
हां, घाल थोडं. हं. पुरे पुरे. आता ह्याला चांगली दणदणीत वाफ आणायची.
गॅस बंद करू हा पाण्याचा?
हा, पाण्याचा गॅस घालव आता. ह्याच्यावर झाकण ठेव.
दणदणीत वाफ आणायची म्हणजे झाकण ठेवायचं.
हां, म्हणजे मग ती पिठं जी आहेत घातलेली आणि तो पाला, ह्याला चांगली वाफ आली.
हां हां. की ते छान एकजीव होतं, म्हणजे त्याची चव एकमेकात उतरते.
हां, एकजीव होतं, शिजतं शिजतं. हां, आणि शिजतं.
किती वेळ ते वाफत ठेवायचं?
हां, एक पाच मिनटं, जास्त नाही.
बस.
हो, आणि मग परतायचं थोडंसं की झालं. आता झाकण काढते.
हा पदार्थाला काही जास्त वेळ लागत नाहीये.
नाही नाही.
छान वाटतंय तो बघून देखील, की पहिला मला तो प्रश्न पडलेला, अरे शेवग्याच्या पानांचा काय असेल हा प्रकार.
हं. आणि ती खातात.
हो, आणि ते खातात, बापरे, मी खाणार आहे ती.
<chuckles>
म्हणजे अशा वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करायला ना मस्त मजा येते.
तसं खरं सांग खरं सांगू का, निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो.
हम्म. हो,
हां, त्याचा आपण लाभ घ्यायला हवा आणि स्वादही घ्यायला हवा. हं.
पुरेपूर.
म्हणजे हां, म्हणजे आपण खरोखर म्हणजे निरामय निरोगी जीवन जगू शकतो, हे पण मी म्हणजे खात्रीशीर सांगू शकते.
हो.
कारण आपलं काय झालंय, फ्लावर, वाटाणा अशा म्हणजे ठराविक काहीतरी फास्ट फूड म्हणजे हे हल्लीचं लाईफ झालेलं आहे.
<laughs> ठराविक भाज्या. हो.
पण त्यामध्ये सगळी अशी हे मिळत नाहीत आपल्याला सत्व.
सत्व. हे जवळजवळ सगळं सुकत आलेलं आहे, म्हणजे ड्राय होत आलेली आहे ही भाजी.
हो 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 हो.
मग त्यात आता तो सुकं खोबऱ्याचं किस आणि कोथिंबीर हे कधी घालायचं आपण?
हां, हे शेवटी अगदी म्हणजे हां, अगदी झाला पदार्थ.
अगदी शेवटी, म्हणजे ते आपण वाफवताना बरं त्यात ऍड नाही केलंय.
नाही नाही, चालतं. किंवा थोडीशी कोथिंबीर वाफवताना घातली, थोडीशी वरून घातली तरी चालते.
हां.
पण वरून म्हणजे कशी ती जरा ग्रीनरी अशी छान दिसते.
हो हो, ग्रीन.
हां, आणि त्याच्यावर ते खोबरं असं म्हणजे जरा दिसायलाही बरं दिसतं.
हां.
म्हणजे गार्निश वगैरे नाही, कारण हा पदार्थ तसा दिसे बावळा परी अंतरी नाना कळा.
हो.
हं.
अच्छा, तर जवळजवळ पिठल्यासारखा दिसतोय तो, झुणका असं म्हणतात ना तसा.
हो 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 हो, तसाच.
आणि हे समजा ह्याच्यात सुकं खोबरं त्याच्याऐवजी आपण ओलं खोबरं टाकलं चालतं ना?
हं. चालतं ना. हो हो.
हो, आता ते जवळजवळ आम्हाला कळलंच आहे तुमच्याकडून.
फक्त काय असतं की गृहिणीची शोधक नजर लागते आणि थोडंसं त्यात वेगळेपण आणायचं असतं, जपायचं असतं, चवी पण आणि अ, जीवनसत्वही.
म्हणजे हा पदार्थ हा तुमच्या घरात कोणी तुम्हाला दाखवलेला आईपासून वगैरे कोणी, की तुम्ही स्वतः तो विचारात आणला?
नाही नाही, हे माझं मला सुचलं की पटकन म्हणजे खाता येण्यासारखं आहे.
हां.
हं. आणि ह्याच्यावरती थोडीशी शेव घातली, अ, कोणाला टोमॅटो चिरून आवडत असेल बारीक तसा घातला तरीसुद्धा चांगला.
हम्म.
तर झालेला आहे आता आपला पदार्थ हा.
ओके.
हं. गॅस घालवते आता. डिश देशील का काढायला?
हो हो.
हा पदार्थ तयार झालेला आहे.
हो, तयार झालेलं आहे.
हां,
पण ह्याच्यावर खोबरं घालायचं आणि कोथिंबीर. हां
सुकं खोबरं असल्यामुळे त्यात थोडा कुरकुरीतपणा येईल असा.
हां, म्हणूनच ते सुकं खोबरं घालायचं.
असे ते असे पदार्थ बघून बघून आणि टेस्ट करून आता मी सॉलिड हुशार झालेली आहे.
प्रश्नच नाही.
हो,
सुगरण म्हणजे खरीच शोभशील, प्रश्नच नाही.
काय म्हणताय? हो ना. ऐक आई ऐक, विश्वास नाही बसत हो कोणाचा माझ्यावर.
असं काही नाही, तुमच्यासारख्या मुलींना सुद्धा आवड असते
आणि कोथिंबीर.
आणि त्याही आगळं वेगळं भरपूर काही करू शकतात.
हो, मी फक्त आगळं वेगळं कोणी बनवलेलं खाते.
म्हणतात ना, असेल आवड तर मिळते सवड.
<laughs> तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी खरंच मला मॅचिंग झाली आहे. आज मी मॅचिंग रेसिपी टेस्ट करणार आहे आणि I am sure ही मस्तच असेल.
गरम असेल ना, आधी थोडासा छोटासा घास घे, नाही तर गरम असेल.
नाही, कुठचाही पदार्थ हा मला गरम खायलाच आवडतो, त्यातच एक वेगळी मजा असते.
छान.
सुपर्ब आहे, डॅम गुड आहे हा पदार्थ.